हाती आलेल्या बातमीनुसार मात्र आझाद मैदानावरील मराठा आंदोलनाची परवानगी पोलिसांनी नाकारली आहे. यामध्ये वीरेंद्र पवार आता न्यायालयामध्ये दाद देखील मागणार आहेत, कारण की मनोज जरांगे पाटील यांना ओबीसी समाजातून आरक्षण मागणी करत सरकारविरोधात एल्गार उगारला आहे. यासाठी ते मुंबईत येत आहेत. मात्र मराठा समाजाने आझाद मैदानावर आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी तयारी देखील सुरू आहे. मात्र याला आता पोलिसांनी मनाई केली आहे. आझाद मैदानात मराठा क्रांती मोर्चातर्फे सुरू असलेली तयारी थांबवण्याचे आता पोलिसांनी मात्र आदेश दिले आहेत. याबाबत वीरेंद्र पवार यांनी पोलिसांना नोटीस देखील बजावली आहे. यानंतर मराठा क्रांती मोर्चा आता न्यायालयात जाणार आहे. या विरोधात वीरेंद्र पवार हे याचिका दाखल करणार आहेत. तर दुसरीकडे मनोज जरांगे आझाद मैदानावरच आंदोलन करण्यावर ठाम आहेत. 26 जानेवारीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्याची मनाई केली आहे. तसंच पोलिसांनी मनोज जरांगेंना खारघरमधील जागेचा देखील पर्याय दिला आहे.